मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जेव्हापर्यंत आपल्यामध्ये खूप ताकद असते, खूप शक्ती असते आणि ही ऊर्जा जेव्हाही इतरांना वाटते की आपल्यामध्ये आहे, तोपर्यंत इतर लोक आपल्याशी खूप चांगल्या पद्धतीने जुळत राहतात, बांधले जातात. पण दुसऱ्या वेळेमध्ये या लोकांनाच, जुळलेल्या लोकांनाच माहिती होते की आपल्यामध्ये ही शक्ती नाही, आपल्यामध्ये ही ऊर्जा नाही, तर लोक त्याच वेगाने परत बाजूलासुद्धा सरतात. मग ही सत्य परिस्थिती आपण जाणून घ्यायला पाहिजे, कारण या परिस्थितीमुळे म्हणजे लोक येण्यामुळे आपण खुश होतो, तर आपल्यापासून दूर होण्यामुळे आपण नाराज होतो, निराश होतो. मग असे आपल्या बाबतीत होणार आहे आणि असे घडू नये म्हणून स्वतःसाठी आपण खूप वेळ दिला पाहिजे, स्वतःवर आपण खूप काम केले पाहिजे, स्वतःला आपण जाणले पाहिजे, परखले पाहिजे आणि आपल्यामध्ये कोणकोणत्या क्षमता निर्माण करता येईल यासाठी आपण कष्ट घेतले पाहिजे. जेव्हाही आपण स्वतःवरती काम करू, स्वतःवरती मेहनत घेऊ आणि मेहनत घेतल्यानंतर लक्षात येईल की नक्कीच आपली ताकद वाढत आहे, आपली ऊर्जा वाढत आहे, आपली क्षमता वाढत आहे. मित्रांनो, एक एक क्षमता आपल्यामधील वाढवण्यासाठी आपल्याला वेळ द्यावाच लागतो, म्हणून स्वतःवर काम करणे खूप महत्त्वाचे आहे. ते लोक आपल्याकडे येतील आणि परतसुद्धा जातील, पण आपण मानसिकरित्या कदापि कमजोर वाटू देऊ नये आणि यासाठी स्वतःवर काम करत राहणं, स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने बनवणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.